हे काळी धरती नांगरलेली, आली र पेरणी, धावत येर काळ्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारात आपले सहर्ष स्वागत. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण आलो नस्तानपूर पिंपरखेड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील प्रगतशील शेतकरी आनंद सोमवंशी यांच्या शेतातील कांदा बघण्यासाठी. आनंद सोमवंशी सर यांनी आपला स्वरा समृद्धी कंपनीचा मॅजिक गुलाबी या वाणाची लागवड केली होती. तर लागवडीनंतर त्यांना आलेला अनुभव आणि त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव आनंद प्रभाकर सोमवंशी, राहणार नस्तनपूर, पिंपरखेड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
त्र्याऐंशी एकोणतीस शहाण्णव शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
बरं, आपण जे व- वाणाची कांदा लागवड केली त्याच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
आम्ही स्वर समृद्धीचं मॅजिक गुलाबी म्हणून अं, एक बियाणे खरेदी केलं होतं मनमाड धर्मराज ॲग्रो सोनवणे सरांकडून. आम्ही अठरा किलो बियाणं आणलं होतं. त्याच्यामध्ये साडेदहा एकर लागण आमची झालेली.
अ, ज्या बियाणं आणलं ते उगवण क्षमता कशी वाटली तुम्हाला त्याची?
ऐंशी पंच्याऐंशी टक्के उगवण क्षमता होती त्याची.
उगवणीनंतर त्याचं म्हणजे काळोखी किंवा त्याची गुणवत्ता कशी वाटली रोपाची?
एकच नंबर होती, काहीच अडचण नव्हती.
चांगली, म्हणजे काही डॉपिंग किंवा काही
हो, नाही, कुठलाही काही विषय नव्हता. दोन स्प्रेमध्ये रोप लागण्यासाठी
पूर्ण लागली चालू. अ, तुमचं अठरा किलोमध्ये किती एकर लागवडी झाली आपली?
अठरा एकरामध्ये साडेदहा एकर लागण झाली.
साडे दहा एकर अठरा किलोमध्ये. अ, आता लागवडीनंतर तुम्हाला त्याची रोगप्रतिकारक शक्ती किंवा त्याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्हाला?
तर आम्ही तसं एकाच वेळेस फवारणी केली आणि दोन काय डोस दिले.
बरोबर.
धर्मराज ॲग्रो ज्यांना जसं सांगितलं खतं औषधं त्याप्रमाणे आम्ही ती ट्रीटमेंट केली.
बरं, म्हणजे कमीत कमी खर्चात आणि जास्त रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाटली तुम्हाला त्याची. आता आपली कांदा काढणी चालू आहे, तर तुम्हाला कांद्याबद्दल कांद्याची साईज, कलर, पत्ती, त्याची गुणवत्ता
साईज आता आता दरवर्षी आम्ही घरगुती बियाणं टाकायचो.
बरोबर.
त्यानंतर त्यांना सांगितल्याप्रमाणे खतं औषधं आणि बियाण्याची जी स्वर समृद्धीचं जे बियाणं होतं त्याची निवड केली यावर्षी आणि चांगल्यापैकी रिझल्ट भेटला. साधारण एकशे ऐंशी ते दोनशे वीस क्विंटलपर्यंत आम्हाला ॲव्हरेज भेटलं.
एकरी ॲव्हरेज तुम्हाला
एकरी ॲव्हरेज भेटलं. जसं क्षेत्र आहे हलकं भारी त्या हिशोबाने एकशे ऐंशी बसलं काही ठिकाणी, दोनशे वीस काही ठिकाणी, दोनशे बसलं.
लागवड कशी केली होती आपण? ड्रीपवरती होती का फ्लड?
तीन एकर ड्रिपवर होती, बाकी काही फ्लडवर होती.
फ्लडवर.
काही नागमोडी पद्धतीने आम्ही सरीवर केली, दोन फुटी सरीवर.
प्रति एकर आपल्याला कितीपर्यंत ॲव्हरेज मिळालं तरी?
एकशे ऐंशी ते दोनशे वीस
एकशे ऐंशी ते दोनशे वीस पर्यंत आपल्याला प्रति एकर ॲव्हरेज मिळालं. आता कांदी काढणी आपली म्हणजे शक्यतो पूर्ण झालेलीच.
झालेलीच.
आता मग त्याची कलर पत्ती कसं वाटतं, किती पत्तीपर्यंत कांदा वाटतोय आपण तरी?
क- कमीत कमी तीन पत्ती तर ऑलरेडी आहे त्यांना. अजून एक पत्ती पाट टाकल्यानंतर तर
अजून आपण पाट टाकायचो. आता हा कांदा तुम्ही पूर्णपणे साठवणार की काही आपलं?
नाही, पूर्णपणे साठव.
पूर्णपणे साठव. मग कांद्याची जी गुणवत्ता आहे ती बघून तुम्हाला काय वाटतं, हा कांदा कधीपर्यंत तरी टिकू शकतो?
मला वाटतं दिवाळीपर्यंत आरामशीर टिकायला असं वाटतं.
नक्कीच.
हो.
ओके. तर आता तुम्ही यावेळेस आपली अ, लागवड केली स्वरा समृद्धी मॅजिक गुलाबी.
हो.
तर तुम्ही बाकी इतर शेतकऱ्यांना, एक युवा शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
आणि आम्ही पंधरा दिवस झाले तेव्हाच शेतीमध्ये कार्यक्रम घेतला छोटासा. शेतकरी ग्रुप आहे आमचा, युवा शेतकरी सगळे.
बरोबर.
त्यांनी बघितले कांद्याची लागवड, बियाणं, सगळ्याच गोष्टी बघितल्या.
ओके.
हो, मी त्यांना तेच सांगू इच्छितो आणि तेच सांगितलं त्यांना पंधरा दिवसापूर्वी, का सौर समृद्धीचंच बियाणं घ्या आणि मॅजिक गुलाबीच घ्या.
ओके, धन्यवाद.
हे काळी धरती नांगरलेली, आली र पेरणी, धावत येर काळ्या.